नमस्कार मित्रांनो, तर 4 वाजलेत आणि आपण आज आलो आहे गोविंदगडावर. लेटच आलो आहे कारण आपल्याला लेट झाला होता इकडे यायला. तर मग बोलला आपण संध्याकाळीच जाऊ किल्ल्यावर. तर गाडी आपण इथे पार्क केली आहे. इथे मंदिर आहे, एक टेम्पल आहे गोवळकोट गावामधलंच. दोन रस्ते आहेत, इकडनं तुम्ही चालत पण जाऊ शकता किल्ल्यावर पायरी मार्गे आणि डायरेक्ट गाडीसुद्धा घेऊन जाऊ शकता, पण आपण चालत जाणार आहे. आणि इथे एक किल्ला बनवला आहे छोट्या पोरांनी, गोविंदगडच असावं, प्रवेशद्वार वगैरे बनवले. इकडून आता वर जाऊया आपण. की सोय वगैरे केलेली आहे इथे, पाणी वगैरे, वॉशरूम वगैरे आहे आणि पायऱ्या पण एकदम व्यवस्थित गोवळकोटवर जायला. दोन नाव आहेत या किल्ल्याला. govindgad हे महाराजांनी दिलं होतं जेव्हा महाराजांनी हा किल्ला घेतला होता तेव्हा. खरं नाव आहे gowalkot. गोवळकोटच्या किल्ल्यावर म्हणजेच गोविंदगडावर यायला 3 रस्ते आहेत. एक तर तुम्ही गाडीवर येऊ शकता फिरून पूर्ण, एक जो रूट आपण येतोय तो, आणि हा एक आहे. डिपेंड्स तुमच्यावर तुम्ही कोणत्या रूटने येत आहे. गाडी आपण घेऊन नाही आलो कारण गाडीने जाण्यात काय मजा आहे, प्लस गाडी आपली तेवढी धडाची राहिलेली नाही, पूर्ण तुटलं आहे गाडीचं. कसं तरी वेल्डिंग करून आपण गाडी चालवतो आहे. त्यात तो रस्ता खराब आहे, चढाई आहे वरती, उतरताना वाट लागेल, चढताना वाट लागेल. म्हणून म्हणलं आपणच जाऊया वरती चालत, गाडी राहू दे खालीच. आलेलो आहे आपण, एक 15 मिनटं चढ आहे बस. गाडी जर तुम्ही घेऊन आले तर तो रूट आहे गाडीचा, तिथे तुम्ही गाडी पार्क करणार आणि इथून मेन एंट्रेस आहे. आणि आत्ता आपण इकडनं आलो आणि इथे आपला भगवा आहे बुरुजावर.
दोन दरवाजे आहेत एकूण मित्रांनो. आता ते आपण सगळं बघूया. हा आहे गोविंदगडाचा पूर्वेकडील प्रवेशद्वार. एक पूर्वेला आहे आणि एक उत्तरेला आहे. आपण बघू. तर बघा, एंटर केले गेल्या जर तुम्हाला हे दिसतं ते हे चौथरे, हे मावळ्यांसाठी राहण्यासाठी जागा आणि जे इथे वर्कर्स काम करतात त्यांच्यासाठी हे एक कच्च्या घराचा चौथर आहे आणि त्या साईडला सदर आहे. आपण इकडनं असं एक्सप्लोअर करूया. इथे आहे पाण्याचा खड्डा, म्हणजे एक तळ आहे, रेन वॉटर हार्वेस्टिंग आपण बोलतो त्याला, ते इथं जमा होतं म्हणजे पाणी इथे. तर इकडनं आपण जाऊया. ही तटबंदी आहे, नॉर्मली इथे जरा ढासळली आहे तटबंदी, पण तरी पण शाबूत आहे. तरी या किल्ल्यावर भरपूर लक्ष आहे नागरिकांचं, त्याच्यामुळे सगळं नीट आहे. कारण हा किल्ला पडतो सिटीमध्ये, ही पूर्ण चिपळूण सिटी आहे, ह्याच्या चारही साईडनं सिटी आहे. आणि हे एक बेट आहे, बेटावर वसलेला हा किल्ला आहे. चारही साईडनं नदी आहे ह्या किल्ल्याच्या. हे मंदिर आहे, ते बघा महादेवाचं मंदिर आहे आणि हा चालेल महादेवाचं मंदिर आहे. आणि बाजूने अशी सगळे किल्ल्यांची नावं लिहिली, जे किल्ले प्रचलित आहेत त्या किल्ल्याची नावं लिहिली. इथे बघू शकता तुम्ही गोपाळगड. तरी ह्या गोपाळगडवरनं ह्या किल्ल्याचा सगळा कारभार चालायचा. गोपाळगडवर सुद्धा आपण गेलो होतो, तोच किल्ला ज्याचा सातबारा एकाच्या नावावर आहे तोच. तर govindgad आणि गोपाळगड अशी दोन जोडी होती. आपण दर्शन करूया, इतिहास मी तुम्हाला सांगतो. ते लिहिल्याप्रमाणे श्री रेडजाई मंदिर भूमिपूजन 2/11/2005, म्हणजे हे जे मंदिर आहे हे 2005मध्ये बांधण्यात आलेलं आहे. तर ह्या किल्ल्याची नॉर्मल इन्फॉर्मेशन मी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, govindgad म्हणजेच गोवळकोटची माहिती बघता तुम्हाला मी सांगू इच्छितो की हा किल्ला आदिलशाहीने बांधला आहे, म्हणजे आदिलशाहीने बांधला गेला आहे असं प्रूफ तर नाही, पण आदिलशाहीच्या काळामध्येच हा किल्ला विजापूर आदिलशाही यांनी हा किल्ला बांधला आहे. आणि नंतर मग हा किल्ला 1670मध्ये महाराजांनी स्वराज्यामध्ये आणला होता. आणि मग 1670मध्ये ह्या किल्ल्याची डागडुजी महाराजांनी केली होती आणि gowalkot नाव चेंज करून govindgad ठेवलं होतं. आणि मग नंतर जेव्हा मुघल आक्रमण झालं तेव्हा हा किल्ला मुघलांच्या ताब्यामध्ये गेला. आणि मग नंतर जेव्हा मुघल महाराष्ट्रातून परतले, म्हणजे जेव्हा औरंगजेब इथून गेला म्हणजे महाराष्ट्र सोडून गेला त्याच्यानंतर हा किल्ला सिद्धी जोहरच्या ताब्यामध्ये होता आणि सिद्धी साद हा या किल्ल्याचा सगळा कारभार बघायचा आणि सिद्धी साद हा कारभार बघायचा गोपाळगडापासून. मी तुम्हाला मगाशी बोललो बघा, गोपाळगड आणि govindgad अशी दोन जोडी होती. तर हे ते कनेक्शन आहे की सिद्धी साद जो सिद्धी जोहरचा सरदार होता तो या किल्ल्याचा सगळा कारभार बघायचा गोविंदगडावर. तर ह्या किल्ल्याचा एक महत्त्वाचा पराक्रम मी तुम्हाला एक थोडक्यात सांगतो की ह्या किल्ल्याचे थोडक्यात एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो की जो एक कर्नाटकचा राजा होता तो सिद्धी साद म्हणजे जो कारभार बघत होता, सिद्धी जोहरचा सरदार इथे कारभार बघत होता, त्याला एक गिफ्ट पाठवलं होतं हत्ती म्हणून. तर तो हत्ती जेव्हा गोविंदगडावर येत होता तेव्हा कान्होजी आंग्रे यांच्या कुटुंबियांनी तो हत्ती जप्त केला. तर तो हत्ती जप्त केला हे जेव्हा सिद्धी सादला समजलं तेव्हा त्यांनी रागाच्या भरामध्ये जे परशुरामेश्वर मंदिर आहे इथलं जवळचं त्याच्यावर हल्ला केला, जाळपोळ केली आणि मग नंतर म्हणजे त्याचं मन शांत झालं. मन शांत झाल्याच्या नंतर हे जेव्हा कान्होजी आंग्रे आणि शाहू महाराजांना, म्हणजे ही 1733मधली गोष्ट आहे, ही जेव्हा त्यांना समजली तेव्हा त्यांनी हल्ला केला गोविंदगडावर आणि हा govindgad कान्होजी आंग्र्यांच्या ताब्यामध्ये गेला. तर अशी एक नॉर्मलशी गोष्ट आहे आणि आपण तटबंदीने चालतोय आता वरती. या साईडला तर काहीच नाही, बुरुज आहे फक्त, तो बघूया आपण. तुम्ही बघू शकता हे बघा, चारही साईडनं नदी आहे. हे बघा, ही इकडे परत नदी एक एक्सटेंड झाली आणि तिकडनं पण अशी ही नदी अशी पुढे गेली आणि ही इकडनं आली अशी, म्हणजे चारही नाही म्हणू शकत आपण, तीन साईडला नदी आहे. आणि जो उत्तरेकडचा दरवाजा आहे त्याच्यावर आत्ता आपण आहोत, हा आहे उत्तरेकडचा दरवाजा. हा आहे उत्तरेकडचा दरवाजा. हा पूर्णपणे नामशेष झाला आहे असं तर आपण म्हणू नाही शकत, पण बराचसा दरवाजा पडला आहे. गोमुखी आकाराचा दरवाजा आहे, कारण तुम्ही हा बुरुज बघू शकता. तोफ्यांचा हमला थांबवण्यासाठी हा बुरुज आहे आणि इकडनं राजमार्ग असावा वरती येण्यासाठी. आणि हा इथे दरवाजा उत्तरेकडे, पण हे पूर्ण पडलं आहे आणि इथे देवडी असावी दरवाजाच्या सुरक्षिततेसाठी. या दरवाजाचं नाव आहे अलंगा, काय माहिती. इकडनं पुढे आता आपण जाऊया.
हा परिसर बघा, ड्रोनने किती छान दिसेल ना, पण आपल्याकडे ड्रोन नाही, काय करू शकतो आपण. तर उत्तरेकडच्या दरवाजाकडनं पुढे आल्याच्यानंतर इथं आपल्याला चुन्याचा घाणा बघायला भेटतो, ज्याच्याने आपण बऱ्याचशा आपल्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की कशाप्रकारे चुना बनवला जायचा आणि कशाप्रकारे दगडांवर तो चुना लावून कसा किल्ला मजबूत बनवला जायचा. तर हे तो चुन्याचा घाणा, बैलाच्या सहाय्याने घाणा फिरवला जायचा आणि चुना भरडून म्हणजे जे काय त्याच्यामध्ये टाकलं जायचं, जामफळ, भेंडी वगैरे जे काय असेल ते सगळं टाकून किल्ल्यावर लादलं जायचं आणि मग तो किल्ला मजबूत व्हायचा. इकडे आपण बघितलं तर इकडे सदर आणि वाड्याचे अवशेष आहेत. वाड्याचे आणि सदरचे अवशेष बघायच्या आधी आपण बघूया पाण्याचं टाकं. खूप मोठं असं पाण्याचं टाकं आहे इथे, म्हणजे रेन वॉटर हार्वेस्टिंग जे व्हायचं ते पाणी इथे मुरायचं आणि ते इथे आल्याच्या नंतर लोक याचा वापर करायचे गडकिल्ल्यांच्या सुरक्षेसाठी आणि स्वतःच्या हेल्थसाठी. तर आत्ता आपण आलेलो आहे सदरच्या इकडे. ही आहे सदर, खूप मोठी अशी सदर आहे. ह्या सदरेवरनंच ह्या गावाचा म्हणजेच ह्या पूर्ण तालुक्याचा वगैरे कारभार ह्या सदरेवरनं व्हायचा. अरे बापरे, हो इथे ट्रेन आहे, दिसली का? आवाज पण येत असेल तुम्हाला ट्रेनचा. खूप चांगला व्ह्यू आहे इथून. तर ही सदर आहे. ह्या सदरवरच इथं कोणीतरी पोलीस भरतीची प्रॅक्टिस केली वाटतं, किल्ल्यावर प्रॅक्टिस केली, पण ठीक आहे, त्यांनी काय असं पक्कं वगैरे बांधलं नाही. किल्ल्यावर प्रॅक्टिस केली म्हणजे नक्कीच यश भेटेल भावाला, जो कोण असेल तो. आता आपण जाऊया तर तोफांकडे, जे मेन आकर्षण आहे गोविंदगडाचं. ह्या इकडे बघा, हे असं काहीतरी दिसतंय आपल्याला, काय आपण नीट काय सांगू नाही शकत. तोफांकडे आपण जाणार आहे, पण त्याआधी हा परिसर बघून घ्या. आपण जिकडनं चालत गेलो होतो त्याच्या इकडेच हा टेहाळणी बुरुज आहे, जो उंचावर असतो बालेकिल्ल्याच्या वरती, त्याला टेहाळणी बुरुज बोलतात. तिकडे सुद्धा जाऊन बघूया आपण वरती काय आहे. इथे देखील काहीतरी आहे, पण हे पण आपण नेमकं सांगू नाही शकत काय. टेहाळणी बुरुजावर जाऊ आपण, तिकडे काय अवशेष आहेत का ते बघूया. तरी ते एक मशाल आहे बघा, ही मशाल सोडून बाकी इथे काहीच नाही, फक्त टेहाळणीसाठी आहे. टेहाळणी बुरुज म्हणजे बघा, किल्ल्याच्या खाली होतं तेव्हा आपला पूर्ण परिसर नव्हता दिसत, पण आता पूर्ण परिसर दिसतोय. जर समजा शत्रू जर समजा येत असेल बोटीद्वारे किंवा पायी किंवा इकडनं सुद्धा पायी येऊ शकतो, तर टेहाणी बुरुजावरनं एक फक्त इशारा करायचा की पूर्ण किल्ला अलर्टवर जातो, जेणेकरून सगळे सैनिक तयार होतात, सगळे मावळे तयार होतात. तर ह्याचा ते टेहाणी बुरुज ह्याच्यासाठी वापर केला जायचा, शत्रूंवर लक्ष ठेवण्यासाठी. इकडे आलो की आपल्याला तोफा बघायला भेटतात बघा, ह्या भेटतात बघा बऱ्याचशा तोफा ह्याच्यामध्ये बांगडी तोफा आहेत. हे बघा, ही तोफ तर पूर्ण बुजून टाकली. ह्या छोटा तोफा आहेत, ह्याच्यातल्या बऱ्याचशा तोफा म्हणजे सगळ्याच बांगडी तोफा आहेत. म्हणजे ही एक बांगडी असते, ही नंतर जॉईन केली जाते, मग ही बांगडी तोफ तयार होते. हा वेगवेगळा पार्ट असतो एक प्रत्येक. बऱ्याचशा तोफा आहेत इथे, पण ह्या तोफांमध्ये माती वगैरे गेली, कारण ह्या तोफा गाडलेल्या होत्या, नंतर ह्यांचं संवर्धन झालं आहे. ह्या पूर्ण तोफा गाडलेल्या होत्या बघा, ह्याच्यामध्ये गोळेसुद्धा अडकलेले आहेत, तोफ गोळे आतमध्ये. हे गाडले गेलेल्या होत्या, ह्या बाहेर काढल्यात. मोठी तोफ कलाल बांगडी ही तुम्ही बघितलं असेल जंजिरा किल्ल्यावर, तशाच ह्या तोफा आहेत. ह्या पूर्ण तोफा 15 तोफा आहेत इथे एकूण. 6 3 आणि 3 6 7 8 9 10, 10 तोफा आहेत सॉरी. बस हे ह्या किल्ल्याचं मुख्य आकर्षण आहे. ह्या तोफा ज्या प्रकारे ठेवल्यात त्या प्रकारे मी इथं उभं राहिलो ते धोकादायक आहे माझ्यासाठी. जर या तोफा चालल्या तर मी तुम्हाला दिसणार नाही. तर हा किल्ला पूर्ण आपला कंप्लीट झाला आहे. भेटूया उद्या. आणि मला एक बोलायचं आहे की ह्या व्हिडिओमध्ये मी जे बोललो आहे ना ते माझं प्रत्येक किल्ल्यामध्ये निघत नाही, का काय माहिती. एवढं छान बोललो आहे मी, माझंच मला विशेष वाटते. जेव्हा व्हिडिओ येईल तुम्ही पण सांगा की मी बाकीच्या किल्ले म्हणजे एवढे किल्ले केले आपण, एक झाले असतील 61पर्यंत, काउंट नाही माझ्याकडे, पण एवढ्या व्हिडिओ झाल्या असतील, एवढे मी बोललो असेल तुमच्यासोबत. पण आज जे बोललो आणि तेव्हा जे बोललो त्याच्यामध्ये फरक असू शकतो असं मला वाटते. कमेंट करून नक्कीच सांगा तुम्हाला जर समजा फरक वाटला असेल माझ्या बोलण्यामध्ये, आणि ॲप्रिशिएट करा मला, कारण मला तर छान वाटले मी आज जे बोललो ते, जी माहिती तुम्हाला दिली. तर भेटूया उद्या, तोपर्यंत काळजी घ्या. व्हिडिओ जर समजा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि गोविंदगडला नक्की भेट द्या जर समजा तुम्ही चिपळूण दर्शनला आलात तर. भेटूया उद्या, तोपर्यंत जय शिवराय, बाय बाय.